श्रीमती मंदा म्हात्रे.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. माझ्या बेलापूर 151 मतदारसंघामध्ये आता अति पावसामुळे आदिवासींची घरं मोडकळीला आलेली आहेत. अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या घरांना CSR फंडातून 10-15च घरं आहेत. L&T या कंपनीने 50 लाख रुपये दिलेले आहेत, पण ती घरं जी आहेत ही फॉरेस्टच्या जागेवर वनामध्ये पहिल्यापासून आहेत, पण आता ती कोसळलेली आहेत. माझी कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिका असतील त्याला वारंवार विनंती आहे की आम्हाला जागा देण्यात यावी, आम्ही CSR फंडातून ती आदिवासींची घरं बांधून देऊ. आपल्या माध्यमातून मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला विनंती करते की आपण जसे कलेक्टर आणि महानगरपालिकेला लवकरात लवकर जागा देण्याचे आदेश द्यावे. धन्यवाद.